हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी, तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते नेहमीप्रमाणे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आफ्टर लॉंग टाइम बाद म्हणजे मी नेहमी मशरूम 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 करत असते की मशरूमच भेटत नाही भेटत नाही, तर फायनली तो सोन्याचा दिवस उगवलाय आणि आम्हाला मशरूम भेटलं. <laughs> तर खरंच मी खूप हॅपी झाले की मला मशरूम भेटलंय म्हणून. तर फायनली कारण हा शोधून काढलं मशरूम.
खूप शोधून काढलं.
आणि म्हणजे नाही का आम्ही नेहमी मशरूम खायचं म्हणलं की मग हॉटेलमध्ये जावं लागायचं, पण फायनली भेटलं. तर आता घरी मशरूम करायचंय आणि ह्यांच्या तर डोक्यात होतं की मटण करायचं, पण झालं काय की मला अचानक मशरूम भेटल्यामुळे मग माझा मूड चेंज झाला. मी म्हटलं मशरूमच करायचा आणि मटण तसं या संडे आहे तर संडेला मी मटण खात नाही.
अरे पण मी खातो ना.
आणि हो, पण हे खातात म्हणून ह्यांनी ह्याच्यात आणलंय भेजा फ्राय. तर ते बोलले मटण नाही तर ऍटलीस्ट भेजा फ्राय खाऊन तरी माझं भागवतो.
हम्म थोडासा भेजा वाढवण्यासाठी ह्याचा
म्हणलं ठीक आहे. कुणाचा शंभूचा भेजा वाढवताय का?
ह्याचा थोडासा भेजा वाढवायचा होता म्हणून भेजा घेतलाय.
होय शंभू, तुला गरज आहे व्हय भेजा वाढवायची?
हा, बकऱ्याचा भेजा, बकऱ्याचा भेजा या बकऱ्याला.
तुम्ही दोघं भेजा खाऊन खाऊन बकऱ्यासारखे वागायला लागलेत माझ्याबरोबर.
हम्म
पण हे खराब आहे ना हो, हे लय हे माती वगैरे.
काय? अरे तसंच असतं, त्याला धुवा लागतं ते.
अच्छा हा का, बरं चालतंय, ठीक आहे. मग आता धुवून घेते आणि मी तरी रेसिपी बघूनच करणार, कारण मी फर्स्ट टाइम मशरूम करते.
म्हणलं ह्यांना की
तोपर्यंत तुम्ही हे चिरून घ्या, मी तोपर्यंत बाकी मसाल्यांची तयारी करते. लय पण बारीक नका तुकडे करू, हाफ हाफच असू द्या ना, हाफ हाफच असू द्या ना.
करतोय ते बघ, करतोय ते बघ. एवढं करून पण तुला उपकार नाहीत त्याचे.
त्याचे काय उपकार धरायचेत?
मग
करता आता काय उपकार करताय का तुम्ही? का खाणार नाही का?
हा नको मला.
होय नको, चालतंय.
हा थोडंसंच खाईन मी फक्त.
जेवताना फक्त मना मला खायचंय, मग तुम्हाला दाखवते. नॉनसेन्स.
नॉनसेन्स बोलली, नॉनसेन्स.
नाही नाही सॉरी, चुकून बोलले चुकून बोलले, सॉरी सॉरी सॉरी.
परत कमेंट येईल.
चिरा चला, मी आता मसाल्याची तयारी करते.
ऐकतं ऐकतं माझ्याकडून चिरून घेतलं ना.
चिरून घेतलंय, लय मोठं काम केलं, जसं का असं जोर लावून लावून चिरायला लागलं नाही का मशरूम असं हातात.
ए जाऊ दे, मी जोडून टाकू का परत ते?
तर आता हे मला माहिती नव्हतं की मशरूम मॅरिनेट करतात किंवा नाही, पण मी जी रेसिपी बघितली तर त्यात तर त्यांनी मॅरिनेट केलंय. जर तुमच्याकडे वेगळी काही पद्धत असेल मशरूम करायची तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मग मी तुमच्या पद्धतीचं मी ट्राय करते. आता बघा मी जसं करते तसं बघा आपलं तुम्ही गोड म्हणून.
हे काय?
मीठ टाकलंय आधी,
आणि कमी टाक, कमी टाक मीठ,
हो चालतंय.
चटणी जास्त टाक.
लाल तिखट, हळद
अजून काय?
आणि अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूण लसूण आहेत तसे, पण ही वाली पेस्ट माझ्याकडे होती म्हणून ही टाकते. भाजीला तरी घरच्याच लसणाची पेस्ट टाकणार आहे वाटणात, आहे का नाही?
हम्म. टाका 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 टाका, असू द्या टाका. किती ते नखरे, किती शायनिंग. हा मी घरी म्हणून तू शायनिंग मारती ना आज.
काय संबंध,
माझ्यासमोर ही नाटकं चालली आहेत तुझी. मला माहिती आहे, मला माहिती आहे तुम्हाला पटवण्याचा प्रयत्न करते.
काय संबंध हाय? मला नाही गरज तुम्हाला पाठवायची.
अशी नखरे करून लाईन मारती तू माझ्यावर.
हो काय संबंध लाईन मारायची?
खोटं नाही बोलायचं.
तोंड बघा आरशात जावा. मी लाईन
अरे इथं हे बघ, हे इथं हे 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 भांडे, ह्या भांड्यासमोर खोटं नाही बोलायचं. भांड्याची शपथ घेऊन बोल.
भांड्याची शपथ, ही कुठली स्टाईल भांड्याची शपथ शपथ घालायला लागलेत आता तुम्ही.
हम्म. हा.
असं काय करू नका, ते भांडं जर खराब झालं ना.
तुला तुला ह्या ह्या पिशवीची शपथ आहे, खरं सांग, तू लाईन मारते का नाही माझ्यावर?
<laughs> नाही मारत मी लाईन. तर बघा आता ह्यांनी, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भेजा फ्राय जो आहे तो हे करणार आहेत, मी टच पण नाही करणार. आणि माझ्याकडे ह्या किचन किंगचा मसाला आहे. मी खरं मशरूमचा मसाला भेटतो की नाही मला माहिती नाही, पण मी किचन किंग मसाला माझ्याकडे होता घरात, तर तोच टाकते ह्याच्यात. आणि आता ह्याच्यात टाकणार आहे थोडंसं दही. चम्मच घ्या हो जरा,
मीच घ्यायचं का? हा, मीच घ्यायचा का?
मी घेते, राहू द्या. हो
असं बोलतात का आपल्या नवऱ्याला?
असंच बोलतात.
जास्त तू जास्त शहाणे बनायला लागली का रे?
चम्मच घ्यायला लावलं की लगेच काय बाई, खरं नाही.
तर तुला हाताखालनं काढली नाही लय दिवस त्याच्यामुळं.
बाकी यांचे नवरे बघा झाडू फरशी कपडे सगळं काम करतात, बायकांना किती मला माहिती ना.
कुठले कुठे गेलेले बघायला तू? म्हणायचं माहिती तुला जास्त दिवस हाताखालून काढले नाही त्यामुळं.
तर ह्याच्यात टाकलंय दही, आणि दही टाकून आता हे मस्तपैकी असं फिरवते आणि मॅरिनेट करायला फ्रीजला ठेवू ना.
नाही नाही, तिथं बाथरूममध्ये नेऊन ठेव.
काय हो असं बोलतात का?
मग मॅरिनेट कुठं फ्रीजमध्ये ठेवतात ना?
मग असं बोला ना. कोथिंबीर देते फ्रीजमधली प्लीज.
नाही.
काय माणूस आहे राव, जरा बी काम ऐकत नाही. असलं कुठं नवरा असतो का? तुम्ही म्हणता दादा लय भारी, दादा ऐकतात तुमचं. कसलं काय दादा ऐकतात माझं? दादा साधं फ्रीज मधनं कोथिंबीर काढा म्हणलं तर दादांचं तोंड वाकडं.
किती लांब आहे तुझ्यापासून फ्रीज?
किती लांब आहे बघा. अहो पण माझा हात खराब आहे, परत मी तिथं फ्रीजला टच करणार दुसरे हात.
ठीक आहे, त्या हाताने घे, हे ठेव खाली, त्या हाताने घे.
त्याला काय माणूस आहे. ठीक आहे राहू द्या, नाही करायचं.
जाऊ दे, होऊ दे खराब झाला तर झाला फ्रीज, होऊ दे खराब.
ठीक आहे चला, मलाच पुसायचं आहे.
तूच पुस, हा तूच पुसणार आहे.
लई चॅप्टर आहे, अति चॅप्टर आहे. तर आता हे मॅरिनेटला ठेवलं, ह्याच्यात फक्त कोथिंबीर टाकते आणि फ्रीजला ठेवते थोडा वेळ, तोपर्यंत बाकीचा मसाला रेडी करते. चला, वरण नाही करणार मी, ह्याच्यावरच खायचंय. डबल डबल नाही करत बसणार. वाजले ती एक.
डाळ तडका
नाही नाही डाळ तडका बिडका नाही, सारखं सारखं नको. परवाचं वरण अजून फ्रीजमध्ये पडले ते सुद्धा संपलेलं नाहीये. वरण नाही करणार मी, ह्याच्यावरच खाणार.
मग ते तू खा.
हो ते तू खा. तर बघा हा कुकरमध्ये आता मी जिथे रेसिपी बघितली तिथे कुकरमध्ये, तर मला पण आयडिया नाहीये, पण आता ठीक आहे, मी जसं बघितले तसं करते.
काय केलं आता ते? ते काय करते त्याचं?
तर मी मोठा मोठा कांदा चिरलाय आणि टोमॅटो सगळं मोठं मोठं चिरलेलं आहे आणि ह्या लसणाच्या काही पाकळ्या आहेत, तर हे आधी टाकते. ह्याच्यात तेल टाकले नाही, खडा मसाला टाकायचा राहिला ना.
हम्म, तू वाट लावणार आहे रेसिपीची सगळी. हे काय
तर ह्याच्यात खडा मसाला आहे जो की माझ्या सासूबाईंनी मला दिलेला गावावरून येताना. तर तिकडं खडा मसाला कसा घरातच, म्हणजे ते घरात येतात ना घेऊन, घरी येतात खडा मसाला घेऊन.
ते घरी येतात द्यायला.
हम्म. तर मग ह्याच्यात सगळं मिक्स आहे, म्हणून मग मी हे असंच ठेवलंय. कागदात ह्याच्यासाठी ठेवलंय की वास जायला नको पेपरमध्ये. त्यांनी जसं दिलंय तसंच ठेवलंय. लागल तेवढा रोजचा आपला ह्या छोट्या बरण्यांच्यात काढून ठेवते, बाकीचा तसाच आहे.
वास कसला मस्त येते ना, नुसतं खोललं तरी.
मम्मीने दिलाय ना म्हणून म्हणून वास चांगला येतो त्याचा.
<laughs> मम्मींनी काय सेंट मारून दिलाय का त्याला?
हा, परफ्यूम टाकलाय मम्मीने त्याच्यात.
तर ह्याच्यात आता खडा मसाला झाला. काय
काय काय आणायचंय? गपरे काय पण.
गपराय, काय पण नको करू.
हा ठीक आहे ठीक आहे, खायचं आहे ना मग आणू.
तर हा मोठा मोठा कांदा टाकते आधी. कांदा टोमॅटो सगळं परतायला टाकायचं ना?
नाही नाही, तू बस त्या कडे त्या कुकरमध्ये परतायला.
चालतंय, मीच बसते. उलट कुठे? तर बघा ह्याच्यात आहे ना टोमॅटो, कांदा आणि सगळे मसाले पण टाकलेत.
काय
किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद वगैरे असं. तर आता ह्याच्यात गरम थोडंसं पाणी टाकून मी ह्याच्यात दोन शिट्ट्या करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यात मशरूम ऍड करायचे. आता बघूया कसं काय होतंय.
अरे पण ते लय दोन शिट्ट्या केल्यावर जास्त गाळ होईल त्याचा.
करते ना तर गाळ होईल तेच तर. हे कांदा टोमॅटोला कशाला ना एकच करू ना, ठीक आहे, एकच शिट्टी करते.
एकच कर.
कारण कांदा टोमॅटोला मला नाही वाटत की एवढं शिट्ट्यांची गरज आहे, ते तर असं वाफे बरोबर पण शिजतंय.
हम्म, वाफेवर पण शिजतं. खरंय खरंय तुझं खरंय. घेतली आता ओढणी घेऊन शायनिंग माझ्यासमोर.
<laughs> इतक्या माझ्या लक्षात नव्हतं ओढणी घ्यायची.
आता ओढणी घेऊन माझ्यासमोर शायनिंग.
तुमच्या समोर नाही हो, त्यांच्या समोर शायनिंग ओढणी घेऊन.
किती हे मला पटवण्याचा किती प्रयत्न.
ओढणी घेऊन पटवतात का गवसा? बरं तर आहे ना इथं मी दोन कुकरच्या शिट्ट्या केल्या आणि बघा आता हे छान असं मस्त ग्रेव्ही झाली आहे त्याची तयार, छान शिजलंय. तर आता ह्या ह्या स्टेजला टाकणार आहे आणि इकडे तांदूळ ठेवलाय उकळायला. फक्त मी राईस करणार आहे, डाळ करणार नाही आज, नो चान्स डाळ.
तुझा तुझा नाही तूच कर, जाऊ दे.
तर आता मशरूम बराच वेळ म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं झालं ना मॅरिनेट झालंय छान असं. तर आता हे ह्याच्यात ऍड करते.
झालं का मॅरिनेट पण चांगलं ते?
झालं असेल ना तरी. कधी यायची पण, कधी येते तरी? आता येते का नंतर येते?
ते नंतर येते, आत्ता नाही, नंतर येते.
लास्टला येईल का?
हम्म.
<laughs> तर आता हे टाकले, कोथिंबीर वगैरे पण टाकली. तर माझ्याकडे आहे शाही गरम मसाला, तर गरम मसाला थोडासा वरण ऍड करते आणि आता टाकणार आहे त्याच्यात घरचं मस्त असं मी बनवलेलं, माझ्या हाताने बनवलेलं साजूक तूप.
तुझ्या हाताने बनलं म्हणून साजूक का ते?
हो
अरे उलट तू बनवल्यामुळं ते जरा नाही झालं असेल चांगलं. जेवाय भेटायचं नाही मला. हां झालं असेल चांगलंच झालं असेल.
हम्म टाकू एवढं?
हां बस, लय नको टाकू.
असू द्या लय,
हां तूप टाक पण तेल नको जास्त टाकू त्यात.
अजून टाकू?
नाही बस रे, जास्त नको.
असू द्या, छान लागतं.
हां नॉनव्हेज करायचं म्हणलं की नाही करणार व्यवस्थित. व्हेज करायचं म्हणलं की जीव तोडून त्यात जीव ओतणार त्यात पार त्या जेवणात.
तेच असतं ना प्रत्येकाला, ज्याला जे आवडतं ते त्या गोष्टी आवडीनं करतात. तुम्हाला नॉनव्हेज आवडतं सो तुम्ही ते आवडीनं करता. तर आता माहित नाही मशरूम मला तर असं स्पंची स्पंची वाटत होतं की ते लगेच शिजल, पण तरी पण त्या रेसिपीत दाखवलंय की झाकण लावायचं कुकरची, परत दोन शिट्ट्या काढायच्या. आता मी तर तसंच बघून करते, पण तुमची कोणती रेसिपी असेल ती प्लीज माझ्यासोबत शेअर करा.
कमेंटमध्ये शॉर्टमध्ये टाका हवा तर. तुम्ही पण शिट्ट्या घेता का मशरूमच्या, हे नक्की मला सांगा का मला असं वाटतं का मीच करते वेगळं काहीतरी काय माहिती नाही.
अरे शिट्ट्या फक्त मटनच्या करायच्या असतात.
हा तेच तर, आता ह्याच्या परत दोन शिट्ट्या करायच्यात.
ठीक आहे, करूयात. वाकडं झालं ते, कुकर गेला साईडला. अरे स्वयंपाक करण्याची पण अक्कल नाही तुला, मला सगळं शिकवावं लागतं तुला.
हो हुशार नवरा आहे माझा.
हम्म. नशीब आठ वर्ष झालं कशी काय काढले तुझ्यासोबत मी.
हम्म शिजले तांदूळ, देऊ फोडणी आता ह्याला.
शिजलंय ना? हा, फोडणी तांदळाला फोडणी.
मग जिरं टाकून, जिरं कोथिंबीर
हा ते तसली होय, मला वाटलं काय तू काय करणार आहे.
ह्याच्यात काढू का?
हम्म.
हे पागायचं नाही ना एवढं गरम गरम ओतल्यावर.
पागळलं तर पागळलं, चल.
पागळत असं काय करताय, मला हळदी कुंकाला आलंय ते स्पेशल गिफ्ट आहेत माझे.
अरे पाणी सगळं ते खाली आलं त्याचं.
ठीक आहे ना.
उचल ते उचल.
तांदळाचं जे आपण तांदूळ नितळून काढलेलं पाणी तुम्ही काय करता माहित नाही, पण मी तरी हे पाणी झाडांना घालते.
आणि मी झाडांना टाकते.
म्हणजे मनी प्लांट झालं, कढीपत्ता झालं, कढीपत्ता पण ह्या पाण्याने खूप छान येतो. कोरफड, कढीपत्ता बाकीच्या पण झाडांना घातलं तरी काय हरकत नाही, पण कोरफड, कढीपत्ता आणि मनी प्लांट चांगला येतो तांदूळ नितळून ठेवलेलं पाणी.
हम्म.
तर आता हे पाणी मी थंड होऊन देणार आणि नंतर ते झाडांना टाकणार, असं करणार आहे. तर इकडे बघा मेंदू फ्राय तयार आहे. आता हे बघून तुम्हाला वाटेल की भुर्जी आहे का, पण भुर्जी नाहीये, ती आहे मेंदू फ्राय. त्यात फक्त कांदा कोथिंबीर, हा ते की ह्यांनी केलं, मी नाही हात लावला.
जी की मी केलाय.
मी हात ह्याच्यासाठी नाही लावला की मी आज खाणार नाहीये, सो मग मला हात पण लावायला नको वाटतं.
हम्म.
<laughs> जेव्हा खाणार असेल तेव्हा ठीक आहे.
पण ह्यातलं सगळ्यात भारी काय झालं असेल जेवण सांग बरं.
हे झालं असणार आहे, मला माहिती आहे.
अरे हे झालं भारी.
नाही तर बघा मग अशी आम्ही म्हणलेलं की तरी नाही आली, तरी नाही आली, पण जेव्हा मशरूम टाकून दोन शिट्ट्या काढल्या त्यावेळेला जरा तरी दिसायला लागली आता.
पण आपल्याला तेल आवडत नाही त्यामुळं कमी.
हा I think हे आपण नंतर वरनं तूप घातलं ना ते आलं असेल है ना, त्याची लेअर झाली ती.
हम्म.
फायनली जेवण रेडी झालं. एका तासात झालं, एकला लागलेले, दोनला तर झालं.
हम्म.
म्हणजे नाही नाही नवीन रेसिपी होती, मला वाटलं जास्त वेळ लागेल.
मी मदत केल्यामुळं.
तर पहिला मान शंभूचा. तर शंभूचा तर मशरूम खूप म्हणजे खूप फेवरेट आहे ना शंभूडी.
त्याला नॉनव्हेजपेक्षा मशरूम जास्त आवडतं आहे ना रे?
तर इथे मशरूम आणि इकडे थोडासा भेजा फ्राय घाला त्याला, है ना.
देऊ का भेजा फ्राय?
राईस पण हवाय का तुला लगेच की नंतर देऊ राईस?
जरा भेजा खा म्हणजे भेजा चालेल, ठीक आहे ना?
राईस इथं देते. हा ओ हो, शंभूची प्लेट रेडी. आणि हे देऊ का लापशी देऊ का नको लापशी?
नकोय त्याला. अरे गोड चांगलं असतं काहीतरी खाल्लेलं.
हे पोराला तुकडे करून द्यायला लागतात बघा. तुमची पोरं हाताने खातात का नाही तुकडे करून? हे माझं पोरगा तुकड्यांवर,
अरे तो पण खातो, पण तुझी नाटकं असतात.
अहो मग ते काय करतं, तोडून खायचं म्हणलं ना लय वेळ लावतो, तर त्याच्यापेक्षा तुकडे करून दिले का तो पटपट खातो.
हा ना? होय. <laughs> कसं आहे भेजा? आता चालेल ना भेजा तुझा एक्झाममध्ये? अरे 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 ठसका लागला, तिखट आहे ना थोडंसं.
पाणी आण जा, गो गो गो.
म्हणजे जपानी घेऊन ये तुला.
धरा तुम्हाला वाटतंय. राईस नंतर घ्या पाहिजे तर.
राईस नंतरच पाहिजे मला आता.
लापशी घालू जरा,
लापशी नंतर खातो जेवण झाल्यावर गोड.
गरम गरम आहे लापशी, मस्त झाली लापशीला.
बरं दे थोडी साईडला.
भेजाला तुमच्या जागा नाही राहते हो.
ए मग ते बाकीचं काढ, सगळं काढून टाक, पण भेजा ठेवू.
बरं शंभूची राहिली चपाती दिली, नंतर घ्या परत आणि घ्या भेजा.
हो चालेल, माझं मी घेतो तो भेजा.
कसं आवडीनं खायला खाल्लं जाते. अगं बाई, मला वाटलेलं पहिलं हे खाऊन बघतात का, मला माहिती ह्याला नावच ठेवणार तुम्ही, because मी केलंय ना.
नाही नाही, पहिलं मशरूम, पहिलं
कसं माणूस राव. आता आता भेजा फ्रायला बघा, भले खारट तिखट कसं का असं ना, पण हा आता बघा. <laughs> तुला भेजा फ्राय आवडला का मशरूम आवडला हे सांग.
पप्पाने प- पहिला भेजायला असं केलं.
हा आणि मग नंतर असा. बरं ऐक ना, तुला काय आवडलं तू सांग, भेजा आवडला का मशरूम आवडला?
हम्म.
खरं खरं सांगायचं. हा काय आवडलं, भेजा का मशरूम? हा हात बघा दोन्हीकडे करतोय, because दोघांना पण राग नको यायला, नाहीतर एक कुणाचं नाव घेतलं तर मार खायला लागेल आहे का रे कुणाकडून तरी.
दोन्ही. हम्म.
आणि लापशी, लापशी कशी आहे? लापशी मी नाही केलेली, मम्मीने केली आहे. मस्त आहे, Yummy yummy.
हम्म. Mummy पण ब्लॉग बघते ना तुझे.
हा का, म्हणून म्हणताय का यमी?
हम्म, हम्म.
नाही भारीच झाली. चला तर मग आता नेहमीप्रमाणे आम्ही बसलोय जेवायला, तुम्ही पण या जेवायला.
चला बाय बाय.
ए पे बाय बाय वाला, ह्याला तर नुसती बाय बाय करायची काही असती. <laughs> फायनली झालं जेवण वगैरे झालं बघा, भांडी किचन कट्टा वगैरे सगळं सगळं धुवून झालं. तर आता आता उन्हाळा चालू झालाय, म्हणजे मी उन्हाळा पावसाळा हिवाळा तिन्ही ऋतूत जेवल्यानंतर दुपारचं ताक किंवा दही असं काहीतरी घेत असते. तर मी आता करणार आहे मसाला ताक. आणि दही माझ्याकडे कधी पण बघितलं म्हणजे म्हणतात की हिवाळ्यात किंवा मग पावसाळ्यात दही नाही खावं, पण माझ्याकडं कायम बारा महिने दही असते. तर मी घरीच केलेलं दही आहे हे पण. तर ह्याचं मस्त असं ताक करते आणि गुटू गुटू पिते. <laughs>
या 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 या, बायको पाहिजे तर अशी,
चिअर्स. ताक बनवून देणार आहे का?
हा, नाहीतर नसलेली बरी.
हो, म्हणजे ताकासाठी लग्न केलं का काय माझ्यासोबत?
हा हा हा, असं जेवण झालं की असं ताक पाहिजे.
धरा. तर बघा कसं आहे मसाला ताक. आणि हे ताक आता तुम्ही ऑफकोर्स म्हणणार ताक कसं बनवलं, तर त्यात फक्त मी साखर, मीठ आणि जिरा पूड टाकली आणि बस तेवढंच.
साखर कशाला टाकायची, मीठ टाकायचं फक्त.
साखर किंचित तरी टाकायलाच लागते, त्याशिवाय टेस्ट नाही येत. किंचित साखर, किंचित मीठ आणि जिऱ्याची पूड टाकली आहे.
ह्याचं काय चाललंय रे इकडं खाली?
मी स्विमिंग करतो.
हे खाली काय करतोय खाली?
हवा.
ये बाहेर चल.
हम्म मस्त. दुपारचं जेवणानंतर बघा सगळं होता होता म्हणजे इवन जेवण सगळं झाडून वगैरे सगळं होता होता वाजले दुपारचे साडेतीन.
ताक प्यायची मजा.
आता शंभू आणि शंभूचे पप्पा खेळणार आहेत क्रिकेट. है ना शंभूडी?
नाही,
पप्पा खेळत नाही.
पप्पा खेळतच नाहीये, पण पप्पा वडा करतात.
पप्पा झोपला, झोपला पप्पा,
<laughs> पप्पा झोपले.
आ!
झोपला पप्पा.
हो खेळावं खेळावं, एक दिवस पोरासोबत खेळायचं असतंय. पोरगं बी संडेलाच घरी असतंय.
अरे पप्पा झोपलाय.
आ!
डोळे उघडे ठेवून झोपतात का? उठावं, खेळा खेळा खेळा, थोडा वेळ खेळा, खेळा हो खेळा. किती आळशी माणूस आहे बघा. तुम्ही तुमच्या मुलांसोबत खेळत असताल ना, ह्यांना सांगा जरा, सांगा कमेंट करून.
नाही खेळ चल. हा हा हा, झाला चल.
बघा ह्यांचं खेळलं झाला आउट लगेच.
तर बघा साडी घातलीये आणि आम्ही आलोय आमच्या जवळच्याच एरियात, जिथं की नदी आहे, सुंदर असा सीन आहे आणि आता सनसेट झालाय नुकताच. तर आणि ही चिंटी पिंट मुलं आहेत जे की आता म्हणजे इथं आलोय खास रील्स काढण्यासाठी.
आणि हे चिंटे पिंटे मुलं आहे.
तर ही पोरं इथं बघायला आलेली आहे ना शंभुडी, आणि शंभू त्यांच्याकडे बघत बसलाय. <laughs>
ए
ए काय खरं शांग बघत होता का नव्हता? तर आता सण होता तोपर्यंतच काढले, आता सण गेला खाली, आता आम्ही चाललो घरी.
चला
चला
अरे तुझं
व्हिडिओ काढायला कोण कुठं जातो कोण कुठं जातो, आम्ही स्मशानभूमीत येतो है ना. <laughs> प्रत्येक वेळेस न्यू लोकेशन. तशी माई मी नाही एवढी फिरत बसत आहे, त्याच लोकेशनला आपलं काढत राहायचं.
तोंडाला बांध, चल.
चला
थोडी जनाची मनाची कशाची तरी वाटायला पाहिजे.
मीठ आहे ती
फिरून फिरून कुठल्या चौकात? भोपळ्याच्या.
भोपळ्याच्या चौकात धरा तुमची पाणीपुरी.
हां, आता माझ्यातली खाऊन झाली, ह्यातल्या दोन तीन खाल्ल्या, दोन आता ह्यातले खाणार.
<laughs>
भाभी बी हसायला लागल्या. <laughs>
तसंच असतं आपला.
ती का कुठली आहे?
बघा झालं व्हिडिओ वगैरे शूट करून फायनली घरी आले, पाणीपुरी पण खाल्ली. पण त्याआधी मी एका ठिकाणी गेलेले, म्हणजे एक ताई आहेत की ज्या मला नेहमी बोलायच्या की त्यांचं कपड्यांचं दुकान आहे, तर त्या नेहमी मला म्हणत होत्या की येऊन जावा येऊन जावा. म्हणजे आम्ही कधी भेटलो नव्हतो, फर्स्ट टाइमच भेटलो, पण कॉन्टॅक्ट नंबर होता एकमेकींकडे, तर त्यांचा मला नेहमी कॉल यायचा, मेसेज येतो की या ये एकदा आमच्या शॉपवरती. तर मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, मी कपड्यांच्या शॉपमध्ये गेल्यानंतर कधी अशी रिकाम्या हाताने येऊ शकत नाही परत, हाय का नाही हो?
हम्म, धंदाच नाही ना दुसरा.
विषयच नाही तर. तर मी हा तिथे गेल्यानंतर म्हणजे एक मला माझ्या तर तसं तर काठपदर वगैरे साडीत इंटरेस्टच नाहीये मला, ह्या काय गप्प बावळट तर इंटरेस्टच
रडते ती.
<laughs> बावळट बावळट
नाहीये. तर मग बावळटला बावळट नाही म्हणणार तर काय म्हणणार,
शाना म्हणे, एकदा शाना म्हण त्याला.
शाने बाले ग माझ्या. आणि एका नॉनसेन्स बेबीनी टू टू कॅडबरी घेतले डेअरी मिल्कचे.
आणि तू स्वतःनीच खाल्ले, दुसऱ्या कोणाला देऊ शकत नाही तो.
हा देऊ शकत नाही.
तू नाही ये खाय ये खाल्ली.
हम्म,
<laughs> तर बघा मी त्यांच्या शॉपमधून ही वाली साडी घेतली, म्हणजे अगदी लाईट वेट आहे, एकदम पातळ सूत आहे, एकदम हलकं फुलकं सूत आहे, म्हणजे क्वालिटी पण छान आहे, अगदी अगदी सुळसुळीत आहे. पण साडी वगैरे घेतली तर प्राइस काहीतरी नाही का, आणि घेऊन काउंटरवरती आल्याच्या नंतर विचारलं की किती झालं बिल वगैरे काय, आणि पेमेंट करायच्या वेळेला त्या बोलल्या की पैसे नको देऊ, ही साडी अशीच घेऊन जा.
घरी.
<laughs> तर मग मला तर काय आहे की नाही तेवढंच पाहिजे, असंच जर कुणी दिली तर मी अशा ठिकाणी साड्या गोळा करेल.
तुला तेवढंच पाहिजे.
तर ही मला अशीच फ्रीमध्ये ॲज अ गिफ्ट म्हणून साडी भेटली, तर खूप छान आहे, फॅब्रिक पण छान आहे.
हम्म,
आणि खरं तर त्यांचा म्हणजे शॉप पण इथं आणि ऑनलाईन पण त्या घरपोच पण साड्या भेटतात. जर तुम्हाला पण आवडली असेल ना, घ्यायची असेल, काय म्हटले असं काय,
घ्यायचं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर.
हा तर घ्यायची असेल ना तर म्हणजे ह्यांच्या मित्राचीच वाईफ आहे, तर तुम्हाला पण जर साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करेल.
डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा तुम्ही मला हवं तर कमेंट टाका, मग मी तिकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट शेअर करेल. पण साडी खूप सुंदर आहे, म्हणजे मला तर एवढी आवडली ना. ह्यातली सेम एक ब्लॅक पण मला आवडलेली, पण ब्लॅक कलर कसं होतं की घालणं नाही होत आणि गावाला वगैरे नाही चालत ब्लॅक कलरची साडी, सो म्हणून नाही मी घेतली. तर बघा ही किती छान लुक देत आहे
अरे इकडे घे तुझी साडी.
आणि अगदी लाईट वेट आहे, म्हणजे डेली वेअर करू शकतो आपण, एकदम सॉफ्ट आहे. आणि हा कलर आणि हे कॉम्बिनेशन पण मला खूप आवडले, येल्लो आणि हे.
साडी भारी आहे जरा, त्यामुळे तू जरा बरी दिसते. बघते काय रागाने,
काय काय म्हटले काय म्हणले काय म्हणले?
त्या साडीनेच फाशी देईन तुला.
होय शपथ, तर रेकॉर्ड झालाय.
हां
तुम्ही सगळ्यांनी हा एवढं सेंटेन्स आहे ना रेकॉर्ड हे करून ठेवा, ऑडिओ रेकॉर्ड करून ठेवा ह्यांचा. कधी जर भविष्यात माझं काय बरं वाईट झालं तर ह्यांच्या नावाने सगळ्यांनी येऊन कंप्लेंट करा.
हम्म. हा बघ इथं फॅन दिसतोय का?
डायरेक्ट धमकी.
अरे फॅन दिसतोय का म्हणजे ते फॅन, हा फॅन दिसतोय ना तिथं काय आहे माहितीये का, तो फॅन मला तू उद्या पुसायला लाव, जास्त धूळ झाली ना त्याच्यावर म्हणून.
हम्म मला उद्या पुसायला पुसून झाला की मग तुला लटकवतो तिथं, आहे का नाही?
हा
बरं ऐका ना, तो एक बॉक्स घे ना, एक अजून एक दाखवायचं राहिलंय.
झालं झालं, काय ना काहीतरी अजून गोळा केलेला दिसतंय. हे
मंगळसूत्र
हे घेतलंय ना तू?
नाही पण मी टाकलंच नाही आजच्या ब्लॉगमध्ये, चुकून ती क्लिप राहिली माझ्याकडून, म्हणून रिपीट दाखवते की हे एक मंगळसूत्र आहे, जे की त्या ताई बोललेला की वन ग्रॅम आहे, बट माहित नाही पण वन ग्रॅमचं आहे असं बोललेलं आहे. तर बघा हे लेटेस्टची डिझाईन आहे जी की आता खूप ट्रेंडला आहे. तर हे पण मंगळसूत्र मला एका पेज कडून रिसिव्ह झालेलं आहे, तर खूप सुंदर वाटतं.
फुकट फुकट सगळं फुकटच गोळा करत असते.
फुकट माझा नवरा मला घेत नाही, त्याच्यामुळे मला फुकट घ्यायला लागतं.
विषय का
विषय आहे का, है ना?
तर बघा कसं दिसतंय, छान वाटतंय ना?
मंगळसूत्र छान आहे त्यामुळे तो छान दिसते थोडीशी. हम्म.
थोडीशी.
तर बघा हे सुंदर असं मंगळसूत्र पण मला आरती आरती सातपुते ह्यांच्या पेजकडून रिसीव्ह झाले. हवा तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा त्यांचा इन्स्टा I D तुम्हाला शेअर करेल. जर आवडला असेल, घ्यायचा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. ह्याची तर प्राइस मला माहीतच नाही की किती आहे काय ते, पण ठीक आहे, तरी पण तुम्ही कमेंट टाका, मी त्यांचा I D share करेल, कारण मला नाही सांगता येणार प्राइस, मला नुसतं ते भेटतंय, प्राइस कोण सांगत नाही असं विषय आहे का नाही?
हम्म आणि तू फक्त गोळा करते फुकटचा. पूजेचा टाइम
मग आता आलोयच घरी तेवढ्या उशिरा, पण ठीक आहे ना, साडेसात वाजले, साडेसातला चालतंय देवपूजा केली तर.
कधी पण केले ते चालते. देव देव हा देव आहे.
सकाळी करा, रात्री करा, रात्री बाराला करा, आहे का नाही, काय विषय नाही.
हा कधी पण केले तरी चालते. आणि फक्त नवरदेवाची पूजा कधी करायची ते ठरव.
किती वाजता?
तुला किती वाजता करायची?
आताच करते की, या बसा इथं.
चल धर, पड पाया पड. चल ये इकडं, कधीतरी नवऱ्याच्या पाया पडत जा. पाया पड.
कोणाला सांगताय मला?
हा तुला मग काय कोणाला सांगतो, ये इथं पाया पड,
पडत नाही का मी पाया तुमच्या? बरं थांबा, देवाचं तर आधी उद्या, देवाचं तर उद्या पहिला.
आशीर्वाद घे. अरे पहिला पतिदेव आणि मग तो देव, असं केलं पाहिजे.
असं पाहिजे का?
हा चल ये पाया पड, पतिदेवांचे दर्शन घे.
ठीक आहे, चालतंय. असं नसतंय.
अरे घे दर्शन.
अहो थांबा दोन मिनिटं. काय डोकं आपटू का नारळ फोडू?
आपट आपट आपट, पायावर डोकं आपट आपट आपट, जोरात आपट, धपाक <laughs> आपट आपट.
आपटलं की, आपटलं की. बस.
हा आपण जो
आशीर्वाद द्यायची पद्धत आहे का नाही? हा
नाही त्याचा विषय नाही आहे. मेन विषय असा आहे की डोकं नको आपटं बाळा.
का?
विषय अरे फरशी बिरशी फुटली म्हणजे काय करता ही?
हा
काय करणार फरशी?
आशीर्वाद तर दिला बी नाही बायकोला पाया पड.
आशीर्वाद सदा सुखी राहा.
मला तो आवडतच नाही सदा सुखीचा आशीर्वाद. सुना सुना वाटतो, सदा सुखी राहा.
एकशे आठ पुष पुष पुत्र सौभाग्य होते.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
एकशे आठ पुत्र सौभाग्यवती.
हे ते एकाने हे केलंय मला.
अकरा अकरा पुत्र सौभाग्यवती, अकरा पुत्र सौभाग्यवती, अकरा पुत्र झाले क्रिकेटची टीम होईल. मी त्यांचा अंपायर थांबतो.
<laughs> काय माणूस आहे. चला स्वयंपाक करायचा आहे, टाइमपास करत बसला.
मग चला कुठे तुझं तू कर, चला काय संबंध आहे आपलं?
कवा तरी एक दिवस तरी म्हणा की आज मी स्वयंपाक करतो, तू बस बाळा.
अरे अरे थोडी थोडी तरी जनाची नाही, मनाची नाही, गावाची नाही, आपल्या गल्लीची नाही, आपल्या सोसायटीची नाही, अख्ख्या पुण्याची नाही, कोणाच तरी लाच ठेव ठेव थोडीफार ठेव.
काय संबंध आहे? खायला मला बी लागतंय, खायला तुम्हाला बी लागतंय, मग तुम्ही स्वयंपाक करायचा एक दिवस.
अरे तुझा तो जन्मसिद्ध हक्क आहे जेवण बनवणं, तो मी हिरावून घेऊ शकत नाही.
हॉटेलमध्ये जाऊन बघा किती आचारी कष्टावर सगळे इकडे येऊन बसले.
जन्मसिद्ध हक्क तुझा मी हिरावून घेऊ शकत नाही. मला ह्या संविधानात, भारताच्या संविधानात हक्क दिलेला नाही येतो तुझा जेवण बनवण्याचा हक्क.
मी देते तुम्हाला तो हक्क.
मी तुझा हक्क तुझ्याकडेच ठेव,
चला तुम्ही तुम्ही तो माझा हक्क हिरावून घ्या जेवण बनवायचा, आणि तुम्ही स्वतः घ्या मग तुमच्यावर.
नाही घेऊ शकत मी हिरावून. मी तो हक्क तुझ्याकडून घेऊ शकत नाही. तू जेवण बनव तोपर्यंत मी थोडासा झोपतो.
हम्म, मित्रांचे जाऊन येतो उंडगून म्हणा.
हां, मित्रांच्या तर गेलं पाहिजे. अरे पहिली प्रायोरिटी मित्र, मग बायको.
हो
हां.
काय माणूस आहे. चला.